नमस्कार. मेष ते मीन राशीला जुलै हा महिना कसा असेल? अवधूत तर्फे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. चला तर आता आपण जुलै राशी भविष्य, मेष ते मीन राशीचे राशी भविष्य, एक एक राशीचे भविष्य आपण बघूया. सुरुवात करूया प्रथम मेष राशीपासून. मेष राशीचे जुलै महिन्याचे भविष्य. समाजात तुमचे नाव वाढेल. तुम्ही सुख सुविधांमध्ये विशेष रस घेऊ शकता. महिन्याच्या मध्यभाग अनेक महत्त्वाचे बदल घडवून आणणार आहे. तुमच्या आज सकारात्मक ऊर्जा अनुभवाल. नवीन नोकरी मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. 18 जुलै रोजी बुध ग्रहाचे वक्री ग्रह व्यवसायात आनंददायी परिणाम देईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. तुमचे सर्व काम चांगल्या गतीने सुरू राहील. विवाहित जोडपे त्यांच्या कुटुंबाचा विस्तार करण्याची योजना आखू शकतात. करिअरमध्ये स्थिरता येईल. तुमची प्रतिकारशक्ती वाढेल. दुसरी रास वृषभ. महिन्याची सुरुवात आणि शेवट खूप छान होणार आहे. पचन संस्थेत काही समस्या असू शकते. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर हा महिना तुमच्यासाठी शुभ परिणाम घेऊन येईल. हा महिना पैसा आणि स्थावर मालमत्तेच्या बाबतीत विशेषतः शुभ राहील. तुम्ही बहुप्रतीक्षित कृती योजना सुरू करू शकता. पैसे मिळवण्यासाठी हा महिना खूप चांगला आहे. तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीने सकारात्मक बदल होईल. मुलांना करिअरचे चांगले पर्याय मिळू शकतात. तुमच्या कुशल वर्तनाचा तुम्हाला फायदा होईल. तिसरी रास मिथुन. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आर्थिक कारणामुळे रखडलेल्या प्रकल्पांना गती मिळेल. तुम्ही लोकांमध्ये चर्चेचा विषय राहाल. हो, तुम्ही देवाला खूप समर्पित असू शकता. तुम्ही म्युच्युअल फंड इत्यादींमध्ये मोठी गुंतवणूक देखील करू शकता. व्यवसायात जलद निर्णय घ्यावे लागू शकतात. तुम्हाला मानसिकदृष्ट्या निरोगी वाटेल. तुम्ही पूर्ण समर्पणाने काम कराल आणि तुम्हाला नक्कीच खूप सकारात्मक परिणाम मिळतील. प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रियकराला तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल राहणार आहे. सूर्य आणि मंगळाच्या राशी बदलामुळे उत्पादन क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठा दिलासा मिळेल. चौथी रास कर्क. वैवाहिक जीवनात आनंद राहील. या महिन्यात तुम्हाला शेतीच्या कामातून चांगले पैसे मिळू शकतात. राजकीय पक्षातील लोकांचे वर्चस्व वाढेल. तुम्हाला लेखनाच्या कामात विशेष रस असू शकतो. तुमच्या पालकांना तुमचा अभिमान वाटेल. बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून तुम्हाला नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. महिन्यांपासून प्रलंबित असलेले व्यावसायिक व्यवहार या महिन्यात पूर्ण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमची खास छाप सोडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.
कठीण काळात लोकांना मदत केल्याने तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. जर तुम्ही सरकारशी संबंधित असाल तर महिन्याच्या उत्तरार्ध तुमच्यासाठी भाग्यवान असेल. महिन्याचा शेवटचा आठवडा खूप शुभ राहील. पाचवी रास सिंह. या महिन्यात तुम्ही कठोर परिश्रम कराल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही लग्नासारख्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता. संपूर्ण महिनाभर तुम्ही खूप व्यस्त राहाल. कामाच्या ठिकाणी अचानक आर्थिक लाभाच्या संधी मिळू शकतात. विवाहित आणि व्यावसायिक जीवनात चांगले संतुलन राखा. विद्यार्थी त्यांच्या करिअरबद्दल खूप सतर्क राहतील. वडिलांचा सल्ला घ्या. राजकारणाशी संबंधित लोकांची प्रतिष्ठा वाढेल. नवीन प्रकल्पासाठी प्रवास देखील होऊ शकतो. कुटुंबात आनंददायी वातावरण राहील. कन्या राशी. या महिन्यात तुम्हाला करिअरच्या निवडीसाठी विचित्र संधी मिळू शकतात. महिन्याच्या सुरुवात प्रत्येक दृष्टिकोनातून फायदेशीर ठरणार आहे. प्रेमासाठी हा महिना विशेषतः अनुकूल आहे. या महिन्यात तुम्ही तुमचे मागील कर्ज देखील फेडाल. त्यामुळे तुमची पत पुन्हा चांगली होईल. उत्पन्नात वाढ झाल्यामुळे तुमची जीवनशैली देखील सुधारेल. जे लोक नोकरी करत होते ते त्यांच्या नोकरीसोबत व्यवसायाचे नियोजन करू शकतात. या महिन्यात तुम्ही पर्यटनाचा आनंद देखील घ्या. प्रवासाच्या बाबतीत तुम्ही खूप सक्रिय असाल. तुम्ही तुमच्या शत्रूंवर मात कराल. चौथ्या आठवड्यात तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. पुढील राशी ही तुळा. तुमचे मनोबल उंच ठेवा. तुमच्या व्यक्तिमत्वात गांभीर्य असेल. तुमच्या कामाची गती वाढेल. कुटुंबातील सदस्य तुमच्या सर्व मुद्द्यांवर तुमच्याशी सहमत होईल. उच्च शिक्षणात तुम्हाला उत्कृष्ट निकाल मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आणि सरकारशी तुमचे संबंध खूप चांगले असतील. कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. तुमचे प्रेम संबंध मनोरंजक बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या प्रियकराला भेटवस्तू देऊ शकता. तुम्हाला नवीन कंपन्यांकडून मुलाखतीचा कॉल येऊ शकतो. तुमच्या पालकांच्या परवानगीनंतरच नवीन काम सुरू करा. बँकिंग आणि वित्त संबंधित कामांमधून तुम्हाला फायदा होईल. महिन्याचा तिसरा आठवडा तुमच्यासाठी विशेषतः शुभ राहणार आहे. आठवी रास वृश्चिक. या महिन्यात तुमच्या घराच्या देखभालीकडे खूप लक्ष दिले जाईल. महिला खरेदीवर खूप पैसे खर्च करू शकतात. शुभ सणांचे नियोजन करण्यासाठी हा महिना सर्वोत्तम आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी भावनिकदृष्ट्या जोडलेले राहा. रिअल इस्टेट खरेदी करण्यासाठी हा महिना खूप भाग्यवान असू शकतो. कमिशनशी संबंधित व्यवसायात तुम्हाला चांगले आर्थिक नफा मिळेल. तुमचे पालक तुमच्याशी तीर्थयात्रेबद्दल चर्चा करू शकतात. समाजातील उच्च वर्गातील लोकांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. दुसरा आणि तिसरा आठवडा तुमच्यासाठी विशेषतः भाग्यवान असेल. पुढील राशी धनु. आर्थिक व्यवहारासाठी हा महिना खूप शुभ आहे. तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. पैशाच्या बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. खेळ आणि मनोरंजनाशी संबंधित लोकांसाठी हा महिना शुभ राहणार आहे. मुलांच्या संगोपनाकडे लक्ष द्या. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत सहलीला जाऊ शकता. तुम्हाला जुन्या संपर्काचा आणि ओळखीचा फायदा मिळेल. व्यवसायात वाढ होण्याची दाट शक्यता आहे, परंतु गुंतवणूक आणि रोख रकमेच्या बाबतीत समस्या येऊ शकतात. सततच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे यशस्वी परिणाम तुम्हाला मिळतील. प्रलंबित काम महिन्याच्या मध्यात पूर्ण होऊ शकते. पुढील राशी मकर.
तुम्ही केलेले प्रयत्न फलदायी ठरतील. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे संबंध गोड असू शकतात. जर तुम्ही अविवाहित असाल तर या महिन्यात तुमचा प्रियकर तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. कामाच्या ठिकाणी पद आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या मनात नवीन आणि सर्जनशील कल्पना येतील. एकाग्रतेमुळे तुम्हाला सर्वत्र यश मिळू शकेल. घरात उत्साहाचे वातावरण असेल. परस्पर संबंधांमध्ये तुम्हाला फायदा होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला अपेक्षित सहकार्य मिळेल. आठव्या घरात केतू आणि मंगळ असल्याने ज्योतिषशास्त्राकडे तुमचा कल लक्षणीयरित्या वाढेल. कमिशनशी संबंधित व्यवसायात तुम्हाला नफा मिळेल. सुखसुविधांमध्ये वाढ होईल. कुंभराशी, या महिन्यात तुमची दैनंदिन दिनचर्या खूपच शिस्तबद्ध असेल. कापड आणि हॉटेल व्यावसायिकांसाठी हा महिना शुभ आहे. वेळेचा योग्य वापर केल्याने तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. इच्छित नोकरी मिळण्याची चांगली शक्यता आहे. आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून हा महिना खूप चांगला आहे. तुमचे मनोबल वाढेल. कामाच्या ठिकाणी असलेली आळस दूर होईल. नवीन व्यावसायिक संबंध आणि व्यवसाय करार येऊ शकतात. तरुणांना नवीन नोकऱ्या मिळू शकतात. वैवाहिक समुदायातील जवळीक निर्माण होण्याची शक्यता आहे. लहान मुले अभ्यासात चांगली कामगिरी करतील. घरात उत्साहाचे वातावरण असू शकते. बेकायदेशीर कामांमध्ये रस घेऊ नका. सांधे अचानक दुखू शकतात आणि अस्वस्थता येऊ शकते. तुम्हाला काही लोकांना पैसे उधार द्यावे लागू शकतात. गॅस आणि बद्धकोष्ठतेची समस्या असू शकते. म्हणूनच तुम्ही जड अन्न खाणे टाळावे. व्यायाम आणि धार्मिक कार्यासाठी वेळ काढा. मोठ्यांकडे दुर्लक्ष करू नका. कुटुंबाला जास्त वेळ देऊ न शकल्यामुळे तुमची मन दुःखी होऊ शकते. महिन्याचा पहिला आणि तिसरा आठवडा थोडा कमकुवत असू शकतो. 12वी आणि जुलै हा महिना मीन राशीच्या जातकांसाठी सामान्यतः सरासरी निकाल आणू शकतो किंवा काही लोक सरासरी परिणामांपेक्षा काहीसे कमजोर होऊ शकतात. या महिन्याच्या पहिल्या भागात सूर्य तुमच्या चतुर्थ भावात प्रवेश करेल. ही स्थिती अनुकूल नाही आणि 16 जुलैपासून सूर्य तुमच्या पाचव्या भावात प्रवेश करेल. जरी ही देखील अनुकूल परिस्थिती नाही, परंतु पाचवे घर हे सूर्याचे निश्चित घर मानले जाते, म्हणून काही गोष्टींमध्ये काही खूप चांगले परिणाम देखील मिळू शकतात. म्हणजेच या महिन्यात सूर्याकडून फारशी अनुकूलता अपेक्षित नाही. 28 जुलैपर्यंत मंगळाचे गोचर तुमच्या सहाव्या भावात राहील. ही स्थिती सामान्यतः अनुकूल आहे. 28 जुलैनंतर मंगळ तुमच्या सातव्या भावात जाईल. ही स्थिती कमजोर मानली जाईल. म्हणूनच या महिन्यात बहुतेक वेळा मंगळ तुम्हाला अनुकूल परिणाम देत असल्याचे दिसते. बुधाचे गोचर महिनाभर तुमच्या पाचव्या भावात राहील. ही परिस्थिती सामान्यतः अनुकूल मानली जाणार नाही. त्यावर 18 जुलैपासून बुध ग्रह वक्री होईल. ही देखील चांगली स्थिती मानली जात नाही. पहिल्या भावात शनीचे गोचर शनीच्या नक्षत्रात आणि केतूच्या उपनक्षत्रात असेल, जे सहसा चांगले मानले जाणार नाही. त्याशिवाय 13 जुलैपासून शनी वक्री होईल. ही देखील अनुकूल परिस्थिती मानली जाणार नाही. राहूचे गोचर तुमच्या 12व्या भावात गुरुच्या नक्षत्रात असेल. साधारणपणे आम्ही हे अनुकूल मानणार नाही. सहाव्या भावात केतूचे गोचर तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकते. म्हणजे जुलै हा महिना मीन राशी जातकांसाठी संमिश्र परिणाम देऊ शकतो. उपाय: वटवृक्षाच्या मुळावर गोड दूध अर्पण करा. एवढे बोलून मी माझा राशी भविष्य हा भाग इथे संपवितो. चॅनल युट्यूबवर नियमितपणे पाहिला तर मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you.